रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की माननीय prakash ambedkar साहेबांनी संविधान सभेमध्ये जी भाषणं केली त्या भाषणामध्ये हे जे व्हिक्टीम आहेत या लोकांविषयी सहानुभूती दर्शवलेली आहे. याच अनुषंगाने मित्रांनो आपण ajit pawar, sharad pawar, uddhav thackeray यांचं विश्लेषण थोडक्यात दोन मिनिटात करणार आहोत. त्याचबरोबर raj thackerayचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, अगोदर माननीय prakash ambedkar साहेबांचे शब्द काय आहेत ते शब्द लक्षात घ्या. माननीय prakash ambedkar साहेब म्हणतात की या लोकांपुढे दोनच पर्याय आहेत, एक तर जेलमध्ये जा, स्वतः जेलमध्ये जाण्याची जर तयारी तुम्ही ठेवली तर तेवढ्यावर सुद्धा भागत नाही, तुमच्या मुलांना सुद्धा जेलमध्ये जावं लागेल, तुमच्या बायकोला सुद्धा जेलमध्ये जावं लागेल. आणि मग मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब म्हणतात असा कोण माणूस आहे स्वतः जेलमध्ये जायला तयार आहे परंतु स्वतःच्या बायका लेकरांना जेलमध्ये पाठवायला कोण तयार आहे? त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलं बरं. आणि मित्रांनो, याचं समर्थन माननीय prakash ambedkar साहेब का करतात हे लक्षात घ्या. कारण त्यांच्या जागी उदाहरणार्थ ajit pawar यांच्या जागी तुम्ही ऐकणाऱ्यापैकी जर कोणी असता, उदाहरणार्थ मी जरी असतो किंवा कोणीही एक्स वाय झेड जरी असता, देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच सांगितलं की ajit pawar यांच्यावर केलेले आरोप हे खरे आहेत. मग आरोप खरे आहेत तर मग ajit pawar यांना क्लीन चिट का भेटली? म्हणजे आरोप खरे आहेत, पुरावे आहेत, मग क्लीन चिट भेटली म्हणजे काय हा गोंधळ आहे नेमका? हा गोंधळ येथील लोकांनी अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी पुढे जाण्या अगोदर एक गोष्ट सांगतो. मी अनेक व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की जो आरोप अजित पवारावर होत आहे, जो आरोप अशोक चव्हाणावर होत आहे, जो आरोप शिवसेनेच्या अनेक आमदार खासदारावर होत आहे, जो आरोप राष्ट्रवादीच्या अनेक आमदार खासदारावर होत आहे, मित्रांनो तो आरोप त्यामध्ये शंभर टक्के सत्यता आहे याबद्दल दुमत नाही. परंतु मित्रांनो, ज्यांच्यावर आरोप होत नाही ती भारतीय जनता पार्टी धुतलेला तांदूळ आहे. हा जो लोकांमध्ये जो गैरसमज निर्माण झालेला आहे तो गैरसमज सर्वात अगोदर मोडीत काढणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी जर भ्रष्टाचारी जर नसती तर आज भारतीय जनता पार्टीकडे काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीपेक्षा जास्त पैसा कुठून आला? मित्रांनो, एकीकडे लाल बहादूर शास्त्री आठवा, त्यांची संपत्ती आठवा, आणि मित्रांनो आजच्या आमदार खासदारांच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची संपत्ती पहा. ही संपत्ती कुठून आली मित्रांनो? आणि ही संपत्ती जर राष्ट्रवादीपेक्षा, काँग्रेसपेक्षा, शिवसेनेपेक्षा जर जास्त असेल तर मित्रांनो हे किती भ्रष्टाचारी आहेत. फक्त यांच्या भ्रष्टाचारावर कोणी बोलत नाही, परंतु करून सरून एकदम जो पांढरा बगळा असतो त्याप्रमाणे यांचं काम आहे. बक ध्यान धरी सोंग करुनी मासेमारी असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. ज्याप्रमाणे बगळा असं वाटतो की आपल्याला ध्यान करत आहे, ध्यान धारणा करत आहे, परंतु ते सोंग करून तो ते मासे मारण्याचं काम करत असतो. असं काम भारतीय जनता पार्टीचं आहे. स्वतःला असं दाखवतात की आम्ही खूप साव आहोत, आम्ही खूप सभ्य आहोत, आम्ही खूप सुसंस्कृत आहोत, आम्ही अजिबात भ्रष्टाचार करत नाहीत. परंतु हे लोक राष्ट्रवादीपेक्षा, शिवसेनेपेक्षा, काँग्रेसपेक्षा सुद्धा जास्त भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडालेले आहेत. आणि एवढंच नाही, एवढं सुद्धा त्यांना कमी पडलं म्हणून त्यांनी काँग्रेसमधले जे भ्रष्टाचारी आहेत, राष्ट्रवादीमधले जे भ्रष्टाचारी आहेत, शिवसेनेमधील जे भ्रष्टाचारी आहेत, या सर्वांना आयात करून पुन्हा त्यांचे काय टॅक्टिस आहे, त्यांनी कसा भ्रष्टाचार केला, हे आता भारतीय जनता पार्टी त्यांच्याकडून रोज धडे घेत आहे का, हा आज खरा प्रश्न आहे. म्हणजे काँग्रेस अगोदर सत्तेमध्ये होती, राष्ट्रवादी अगोदर सत्तेमध्ये होती, मग या लोकांनी असं कोणतं तंत्र वापरून हा भ्रष्टाचार केला, ते तंत्र भारतीय जनता पार्टी यांच्याकडून शिकत आहे का, हा आज खरा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीचे अंधभक्त आपल्या सर्वांना माहीत आहे. या सर्वांचं काम हे विरोधी पक्षांतील नेत्यांना टार्गेट करण्याचं, त्यांना ट्रोल करण्याचं काम हे लोक करतात. या लोकांच्या टार्गेटवर सोनिया गांधी, राहुल गांधी, sharad pawar, ajit pawar आणि माननीय prakash ambedkar साहेब अगदी थोड्याफार प्रमाणात आहेत. आता मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात वरचं टार्गेटवर, अंधभक्तांच्या ट्रोलर्सच्या टार्गेटवर सर्वात वरती नाव होतं, त्या नावापैकी एक नाव होतं ajit pawar यांचं. आता ajit pawar फडणवीस यांच्या मांडीवर जाऊन बसले, भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन बसले आणि मित्रांनो अंधभक्तांचे आता ajit pawar एकदम प्रिय झालेले आहेत. या ट्रोलर्सपासून, या अंधभक्तापासून ajit pawar यांना सुटका भेटलेली आहे. मित्रांनो, आता या ट्रोलर्सच्या यादीमध्ये आहेत सर्वात वरती असणारं नाव आहे sharad pawar आणि uddhav thackeray. इतकं ट्रोलिंग या लोकांचं हे लोक करतात. आणि मित्रांनो, उद्या कदाचित सध्या जे रिपोर्ट येत आहेत, लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळणार नाही. नुसतं भारतीय जनता पार्टी नाही तर with Bharatiya Janata Party and N D A दोघांनाही मिळून अडीचशे पेक्षा जास्त जागा भेटणार नाहीत. आणि त्यामुळे मित्रांनो, अशा वेळी त्यांना सरकार बनवण्यासाठी उद्या यदा कदाचित जर uddhav thackeray आणि sharad pawar यांची जर गरज पडली आणि उद्या uddhav thackeray आणि sharad pawar जर भारतीय जनता पार्टीसोबत गेले, जसं माननीय prakash ambedkar साहेबांनी आता कालच सांगितलं की ते जाणार आहेत, आणि जर तसं झालं तर हे जे ट्रोल्स करणारे आहेत, हे जे अंधभक्त आहेत आणि हे लगेच uddhav thackeray आणि sharad pawar यांची एकदम अशी चाटायला सुरुवात करणार, यांचे तळवे चाटायला सुरुवात करणार. मित्रांनो, अशी एकंदर परिस्थिती आहे. अशा प्रकारची एक व्यवस्था या देशामध्ये काम करत आहे. अशा पद्धतीची ही एक लोकशाहीला घातक व्यवस्था या देशामध्ये काम करत आहे आणि यावर येथील मेन स्ट्रीम मीडिया कोणीही बोलत नाही.
यावर कोणीही भाष्य करत नाही. मित्रांनो, मला वैयक्तिक सुद्धा रोज पन्नास ते शंभर लोक ट्रोल्स करतात. अनेक लोकांना माझे विचार आवडत नाहीत आणि अनेक लोकांना असं वाटतं की मी या राजकारणावर भाष्य करायला नको. परंतु मित्रांनो, जर अशी परिस्थिती असेल, जी मेन स्ट्रीम मीडिया आहे हे जर खरं दाखवत नसेल तर खरं आपल्याला बोललं पाहिजे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आणि बाबासाहेबांचा आदेश समजून मी हे काम करत आहे. याचा अर्थ मी अजित पवारांची बाजू घेतोय, शरद पवारांची बाजू घेतोय, uddhav thackeray यांची बाजू घेतोय असं नव्हे, तर या भ्रष्टाचारामध्ये सुद्धा समानता यायला हवी. सर्वांना समान मापदंड हवीत. भारतीय जनता पार्टीला वेगळा मापदंड आणि या लोकांना वेगळा मापदंड, याच्या आपण विरोधात असलं पाहिजे. आणि मित्रांनो, शेवटी मला काही कमेंट आल्या की raj thackeray यांच्यावर बोला. raj thackeray मित्रांनो हा संपलेला माणूस आहे. raj thackeray स क्रिकेटमधून निवृत्त झाल्यानंतर एखादा माणूस कॉमेंट्री करतो, तसं सध्या कॉमेंट्री करण्याचं काम raj thackeray करत आहेत. किंवा एखाद्या लग्नामध्ये एखादं लग्न असतं, लग्न दुसऱ्याचं असतं, परंतु एखादा माणूस लग्नाच्या अगोदर जे आलेले पाहुणे आहेत, वऱ्हाड मंडळी आहे, त्या लोकांचं करमणूक करण्यासाठी काही गाणे वाजतात, काही कलाकार असतात. तसं जर सभा असेल, भारतीय जनता पार्टीची सभा असेल, जर एकनाथ शिंदे यांची सभा असेल, जर ajit pawar यांची सभा असेल, तर त्या सभेच्या अगोदर करमणूक करण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी, त्यांना एंटरटेन करण्यासाठी ते काम सध्या raj thackeray करत आहेत. मित्रांनो, राज ठाकरेचं जे इंजिन आहे, हे इंजिन याचं कधीच नरेंद्र मोदी यांनी प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आता हे इंजिन खाजगी मालकाकडे गेलेलं आहे आणि त्यामुळे राज ठाकरेकडे आता कसलंही काही काम शिल्लक राहिलेलं नाही. या माणसाकडे कधी विचारधारा नव्हती, या माणसाकडे कसलेही ध्येय धोरणं नव्हती, या माणसाकडे ना संघटन कौशल्य आहे, या माणसाकडे ना मतदार आहे, या माणसाकडे काहीच नाही. थोडंफार तो जे बोलतो त्याला लोक मनोरंजन म्हणून ऐकायला जातात. कारण raj thackeray याची विचारधारा ही एकदम विषमतावादी विचारधारा आहे, असत्याची विचारधारा आहे. आणि तरीसुद्धा मी त्याचं भाषण ऐकतो म्हटल्यानंतर हा माणूस खरोखरच मनोरंजन करणारा माणूस आहे. कारण मनोरंजन करणारा कोणीही असो, तुम्ही असो तर मी असो, प्रत्येक माणसाला मनोरंजन हे आवडत असतं आणि अशातलं एक पात्र आहे raj thackeray. त्यामुळे मित्रांनो, raj thackeray अजिबात दखलपात्र माणूस नाही हे लक्षात घ्या. आपला जो आजचा मुख्य विषय होता की उद्या जर uddhav thackeray आणि sharad pawar जर भारतीय जनता पार्टीसोबत गेले तर या अंधभक्तांची हालत काय असणार आहे आणि मित्रांनो कशा पद्धतीचं हे ट्रोलिंग होतं आणि मित्रांनो यापासून आपल्याला नवीन काय करावं लागेल याचा विचार करणं गरजेचं आहे. यावर आपल्याला आपला नवीन पर्याय निर्माण करणं गरजेचं आहे. यावर विचार करा, यावर आपलं मत मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.